Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात धावत्या कारने अचानक घेतला पेट, सहा जण बचावले, कार जळून खाक. शहापूर तालुक्यातील पर्यटन स्थळ तथा तीर्थस्थळ असलेल्या आजोबा पर्वत या ठिकाणी डोंबिवली येथील भाविक आपली कार घेऊन दर्शनासाठी आले होते. दर्शन घेऊन परतत असताना डोळखांब परिसरातील साकुर्ली डेहणे रस्त्यावर धावत्या कारने अचानक पेट घेतल्याने कार मालकाच्या लक्षात येताच त्यांनी गाडीतील सर्व प्रवाशांना सामानासहित सुखरूप बाहेर काढले. कार मालकाच्या या प्रसंग सावधानतेमुळे गाडीतील सर्व सहा प्रवासी बचावले असले तरी या दुर्घटनेत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. ही घटना समजताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि कारची आग विझवण्याचा प्रयत्न केला व प्रवाशांना धीर देत मदतीचा हात पुढे केला.
सदर गाडीचे प्रवासी माझ्यासमोर आहेत. आपले नाव सांगा.
मी मालक आहे, गाडीचाच मालक आहे. ते आम्ही आजा पर्वतचा कडे जाऊन दर्शन घेऊन परत येताना गाडीमध्ये ब- बोनेटच्या इथे थोडंसं आग लागल्यासारखं वाटलं आम्हाला. थोडंसं आगीचा वास आला, त्यामुळे आम्ही उतरा उतरून ते थोडंसं बोनेट उतरू का उघडून बघूया म्हणून असं जा विचार केलं होतं. पण तरी बोनेटकडे हात लावलं की ते पूर्ण तापलेला होता, पण उघडता आला नाही. आमच्याकडे जेवढं काय पाणी होती ते ओतून बघितलं, ते पण नाही थांबलं. मग आम्ही सगळे त्या गाडीतून आम्ही पाच सहा प्रवासी सगळे आपले सामान सगळे अ, काढून जवळपास एक अर्धा किलोमीटर पुढे निघून गेलो आम्ही. आणि तसं आम्ही स्वतःचं हे करून आता गाडी पूर्णपणे जाळून खाक झालेली आहे.
गाडीचं इन्शुरन्स वगैरे?
आहे, सगळं आहे आहे.
हां, एकूण किती प्रवासी होते आपण?
अ, सहा लोक.
सहा लोक.
ओके.
आपल्याला कुठे काही इजा वगैरे काही?
काय नाही, काही नाही, काही नाही, कोणाला काहीही झालं नाही.
आपल्याला काय मदत हवी यापुढे?
काही नको. आता आमची गाडी येते, आम्हाला घेऊन जातात सगळेजण. ओके, Okay, thank you sir.
ठीक आहे, धन्यवाद. आपण जे पाहिलं असतील ते प्रवासी होते स्वतः. ज्या गा जी गाडी जळाली आहे त्यातले ते प्रवासी होते. बाकीचे सगळे सुखरूप आहेत. त्यांच्या नातेवाईकांशी फोन झालेला आहेत, त्वरित ते येणार आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.